नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील 40 वर्षापुढील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 5000 रुपयाचे अर्थसहाय्य. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीकरिता 5000 रुपये अनुज्ञेय करण्याची तरतूद सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी ज्याचे वय हे 40 ते 50 वर्षादरम्यान असेल अशांना 2 वर्षातून एक वेळी, तर राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे वय हे 51 वर्षापेक्षा अधिक आहे अशा प्रतिवर्ष वैद्यकीय तपासणीसाठी 5000 रुपये अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. याशिवाय सदर तपासणीसाठी एक दिवसाची सुट्टी ही कर्तव्य काळ म्हणून ओळखण्यात येणार येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयामध्ये 40 वर्ष व त्यावरील वयोमर्यादा असलेल्या वेतनश्रेणी व गटातील कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय चाचण्या तपशील नमूद करण्यात आला आहे. सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीची रक्कम ही संबंधित कार्यालयातून अनुज्ञेय करण्यात येईल. याबाबत आपल्या कार्यालय प्रमुखास संबंधित वैद्यकीय बिले सादर करावी लागणार आहे. सदरच्या चाचण्या ह्या शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध नसल्यास शासनाने नमूद केलेल्या खाजगी रुग्णालयामध्ये देखील वैद्यकीय चाचण्या घेऊ शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.